गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक व राजनैतिक क्षेत्रात काम करणारे राजगृह फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज बडोले स्वातंत्र्य दिनानिमित्त एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर इंगोले हे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आजी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला होता. देशाचे आणि देशवासियांचे रक्षण करणाऱ्या सैनिकांचा सत्कार आपल्या हस्ते व्हावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचं धनराज बडोले यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीशी बोलताना सांगितले. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी सैनिकांना मार्गदर्शन सुद्धा केले.
सर्व भारतवासियांना लॉर्ड बुद्धा टी व्हीतर्फे हार्दिक मंगलकामना. आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आणि संपूर्ण भारतातच नाही तर जगामध्ये हा दिवस साजरा होतोय. कारण आपण पाहतोय की दीडशे वर्षेत आपण इंग्रजांच्याच गुलामगिरीत नव्हतोच, त्याहीपेक्षा आपण पोर्तुगीजांचा काळ पाहतो, डचचा पाहतोय, परंतु सर्वात जास्त जी गुलामगिरी आठवते ती इंग्रजांनी. आणि आज राजगृह फाउंडेशनतर्फे माजी आणि आजी सैनिकांचा सत्कार केला. तर आमच्यासोबत आहेत विलास दवणेजीत आणि हे माजी सैनिक आहेत. यांनी देशासाठी आणि देशवासियांसाठी जे कार्य केलेत त्या कार्याबद्दल सर्वप्रथम सर लॉर्ड बुद्धा टी व्ही तुमचं तर स्वागत आहे. मला एक सांगा की एक सैनिक म्हणून ही जी इच्छा होती ही त्यावेळेस वडिलांची होती की तुमची इच्छा होती की सैनिकामध्ये भरती व्हावं आणि देशसेवा करावी?
नाही, ही वडिलांची पण नव्हती किंवा घरची पण नव्हती, परंतु सैनिकाला बघून जे एक उत्साह आणि एक जोश उमंग माझ्यामध्ये जागला. मी जेव्हा प्रायमरी स्कूलमध्ये होतो, एक छोटं मिलिटरी मॅनचं एक कॅलेंडर येत होतं बघा ते, आणि त्या कॅलेंडरला बघून माझ्या मनात जी उत्पन्न झाली जी ला जिज्ञासा, ती खरोखर पुत पूर्णत्वास करण्यास मला अभिमान वाटतो की ती पूर्णत्वास झाली. आणि त्या माध्यमातून मी मिलिटरीमध्ये अवघ्या साडेसतराव्या वर्षी भरती झालो आहे, सर्वात लहान असताना. आणि त्याबाबतचं एक नाबालिक म्हणून माझ्या वडिलाकडून स्पेशल सर्टिफिकेटसुद्धा आर्मीने घेतलेलं होतं.
सर, मला एक अजून शेवटचा प्रश्न तुम्हाला करायचा आणि सरळ सरळ प्रश्न करायचा आहे. आज या कार्यक्रमामध्ये माजी आणि आजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला आणि राजगृह फाउंडेशनतर्फे हा सत्कार झाला, तर या सत्कारामार्फत आजच्या तरुण विद्यार्थ्यांना किंवा तरुण पिढींना तुम्ही काय संदेश द्याल सर?
खूप छान साहेब. मी जवळपास अठरा वर्ष देशाची सेवा केली आणि या देशसेवेनंतर सामाजिक क्षेत्रातसुद्धा मी भरपूर काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा माझं काम चालू आहे. देशांच्या देशात सैनिकांच्या ज्या परिवार आहे त्यांच्यासाठी जे काही आता अडचणी निर्माण होतात त्याचं मी म महत्त्वाचं काम करतो. मी महाराष्ट्र इंडियन एक्स सर्व्हिसमॅन मुवमेंटचा महाराष्ट्र संयोजक आहे आणि या माध्यमातून आज जो सत्कार या ठिकाणी झालेला आहे, श्री धनराजजी बडोले साहेबांनी हा सत्कार केला. सामाजिक क्षेत्रात हा याचं खूप महत्त्व आहे. महत्त्व म्हणण्यापेक्षा तरुणांना याची प्रेरणा अवश्य घ्यावं घ्यावाला पाहिजे आहे की जर सैनिकांचा देशसेवेच्या नंतरही असा सत्कार होत असेल तर नक्कीच त्यामागचं काहीतरी कारण असते आणि हे कारण म्हणजे हा देशसेवेचा जुनून आहे. हा जुनून प्रत्येक विद्यार्थ्यात, प्रत्येक युवकामध्ये जागृत झाला पाहिजे. या संदर्भानं आम्ही वेळोवेळी अनेक शाळा कॉलेजेसमध्ये त्यांना प्रेरणा देतो की काय आणि हा जुनून का असतो आणि कशा प्रकारे देशसेवेसाठी आपण समर्पण करायचं आणि देशसेवेच्या माध्यमातून आता देशसेवा झाल्यानंतर सुद्धा एक समाजसेवा आपल्या हातून घडतात आणि याचा खरोखर एक जी सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते ती खूप प्रेरणादायी असते आणि हीच प्रेरणा घेऊन युवकांनी आज जर काम केलं तर नक्कीच त्याचा देशाच्या भविष्यात पुढे फार चांगला उपयोग होऊ शकतो.
जय भीम नवबुद्ध आहेत. लॉर्ड बुद्धा टी व्हीतर्फे सर्व परत एकदा मी भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक मंगलकामना. जवळजवळ आज एकोणऐंशी वर्ष झालेत भारत स्वातंत्र्याला, पण आर भारताची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती ही जरी बेताची असली तरी पण या परिस्थितीतून जो इथे सैनिक आहेत तो इंग्रजाच्या काळातला असो की इंग्रजाच्या काळानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला आणि तेव्हापासून माजी सैनिकांची ही जी सेवा सुरू आहेत, हे अविरत सेवा सुरू आहेत. आणि आज राजगृह फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज बडोले सर, मग ते अपंगाचा कार्यक्रम असोत, वृद्धांचा कार्यक्रम असोत किंवा मग माजी सैनिकांचा कार्यक्रम असोत, ते नेहमी घेत असतात. यामागचा उद्देश हाच आहे की त्यांना एक रिटायर्ड नंतर आपण पाहतोय की माणूस हा सेवेतून रिटायर्ड होतोय, परंतु नवीन उमेद जगवण्याचं काम धनराज बडोले सर करतात. तर यामागची कार्यक्रम घेण्यामागची तुम्हाला जी एक ऊर्जा मिळते ती ऊर्जा कुठून मिळते सर? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.
सुरुवातीला मी लहान असताना मला असं वाटायचं, मी फक्त टी व्हीवरती बघायचं की सैनिक काय असतो बा, पण प्रत्यक्षात जेव्हा यांच्यासोबत मुलाखती झाल्या किंवा माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली तेव्हा कळून चुकलं की एकीकडे डॉक्टर आणि दुसरीकडे जर सैनिक ठेवला तर मी सर्वप्रथम सैनिकांना महत्त्व देईन, कारण ती देशाची रक्ष देशासाठी रक्षण करतात आणि त्यांच्यामुळेच आपण जिवंत राहू शकतो. ते रात्री जागतात म्हणून दिवसा आम्ही काम करू शकतो आणि त्यांचं एवढं मोलाचं काम असते की जेणेकरून ते नसते तर आपण कुठं असतो हे आम्हालाच तुम्हालाच सगळ्यांना माहीत आहे.
या कार्यक्रमामागे तुम्ही जे भारतवासी आहेत त्या भारतवासियांना कुठला संदेश देणार आहे सर?
सर्वप्रथम मला या ठिकाणी खूप आनंद होतो की सर्व आजी माजी मिलिटरी मॅन या ठिकाणी आले, आमच्या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास आम्ही पन्नास लोकांना जवळपास कॉल केला, त्याच्यापैकी नाईंटी पर्सेंट या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण हे नसते तर आम्ही नसतो. आणि त्या कार्यक्रमाचा उत्साह याच्यासाठी आमचा वाढला की मनापासून वाटायचं की यांचा आपण सत्कार घ्यायलाच पाहिजे आणि तो सत्कार मनात ब- मन माझं भरभरून येत होतं की यांचा जोपर्यंत मी सत्कार घेणार नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. म्हणून आजचा दिवसाचा स्व- सोन्याचा दिवस आज असल्यामुळे त्याचा औचित्य साधून मी यांचा सत्कार घेतलेला आहे.